वेल्हे राजगड तालुक्यात होणाऱ्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांचे आकर्षण असलेल्या तालुक्यातील किल्ले तोरणा, राजगड तसेच पानशेत, वरसगाव, गुंजवणी धरण परिसर, मढेघाट धबधबा तसेच महत्त्वाच्या ठिकाणी रविवारी दिनांक 22 पासून 30 सप्टेंबरपर्यंत पर्यटनाला प्रशासनाने मनाई केली असल्याचा आदेश भोरचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास खरात यांनी दिली आहे. पर्यटन बंदीचे आदेश 22 जून रोजी दुपारी जाहीर झाल्यानंतर प्रशासनाची धावपळ उडाली. यामुळे सुट्टीचा दिवस असलेल्या रविवारी गडावर व संबंधित पर्यटन स्थळावर गेलेल्या पर्यटकांना नाराज होऊन परतावे लागले. पावसाळा सुरू झाले की पर्यटकांना वेध लागतात ते राजगड, तोरणा, लिंगाणा किल्ल्याच्या ट्रेकिंगसह गुंजवणी, पानशेत, वरसगाव धरणासह तालुक्यातील छोट्या मोठ्या धबधब्यांच्या ठिकाणी वर्षाविहार करण्यासाठी. मात्र तालुक्यात मोठ्या प्रमाणात होणारी पर्जन्यवृष्टी व डोंगर भागातील निर्माण होणारे धुके, गडावर निर्माण पावसाळ्यात होणाऱ्या निसरड्या वाटा, घाटमाथ्यावरील असणारे अरुंद रस्ते तसेच त्या प्रमाणात त्या परिसरात कोसळणाऱ्या दरडी यामुळे दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नसून या पार्श्वभूमीवर तालुक्यातील पर्यटन स्थळांवर प्रतिबंध करणे, मढेघाट परिसरात रॅपलिंगला बंदी घालण्यात आली असल्याचे आदेशात म्हटले आहे. या पार्श्वभूमीवर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपविभागीय अधिकारी डॉक्टर विकास खरात यांनी आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 आणि भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023 कलम 163 अंतर्गत राजगड तालुक्यातील पर्यटन स्थळांवर 22 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. किल्ले तोरणा, राजगड व मढेघाट, गुंजवणी, पानशेत, वरसगाव परिसरामध्ये पर्यटनास मनाई असा फलक पुरातत्व खात्याचे पहारेकरी बापू साबळे, पवन साखरे, आकाश कचरे, विशाल पिलावरे गडाच्या पायथ्याला पालखुर्द येथे पहारा देत होते. यावेळी आपत्ती व्यवस्थापन पथकाचे सदस्य तसेच वन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.